नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दसऱ्यामागची कथा आणि सणाची सुरुवात कशी झाली. dusra म्हणजे vijaydashmi, सत्कर्मांचा, सत्याचा आणि न्यायाचा विजय. ह्या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला आणि अधर्मावर धर्माचा विजय झाला, म्हणून हा दिवस विजयाचा उत्सव मानला जातो. पण इतकंच नाही, दुसरी कथा अशी सांगितली जाते की महिषासूर नावाच्या राक्षसाने त्रास दिल्यावर देवी दुर्गेने नऊ दिवस युद्ध करून त्याचा पराभव केला. दहाव्या दिवशी महिषासुराचा वध झाला आणि त्या दिवसापासून dusra शक्तीचा विजय म्हणूनही साजरा होतो. म्हणूनच दसऱ्याला दोन मोठ्या परंपरा जोडल्या आहेत, रामाचा विजय आणि देवी दुर्गेचा विजय. हा सण आपल्याला शिकवतो की कितीही संकट आली तरी सत्य आणि धर्म शेवटी जिंकतात. दसऱ्याच्या दिवशी आपल्याकडे सोनं लुटण्याची प्रथा आहे. सोनं म्हणजे केवळ धातूचं सोनं नाही, तर ज्ञान, प्रगती आणि यशाचं प्रतीक. म्हणूनच मित्रांनो, चला आपणही या विजयादशमीला मनामनात ठरवूया, खोटेपणावर, आळशीपणावर आणि वाईट सवयींवर विजय मिळवायचा आणि नवा उत्साह घेऊन पुढे जायचं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अजून अशाच माहितीपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.